नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत असू दे. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कोणत्या महिलेमध्ये हे लक्षण दिसले तर समजून जायचं की भक्तांनो महिला ही साक्षात लक्ष्मी अवतार असते, लक्षात ठेवा. तर कोणते गुण आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे, तर चला बघूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, कोणत्याही महिलेमध्ये हे लक्षण दिसले तर समजून जायचे की महिला साक्षात अवतार आहेत, लक्ष्मी अवतार आहे. ठीक आहे. या प्रकारच्या महिला आहेत लाखात एक, ज्यांनाही त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तीचे भाग्य रातोरात उजळते, असे मी तुम्हाला सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या अशा काही भाग्यवान महिलांच्या शरीरावर वैशिष्ट्याबद्दल सांगणार आहे. शारीरिक वैशिष्ट्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे भक्तांनो, ज्यावर त्या त्यांचे भविष्य आणि त्यांची सर्व वैयक्तिक माहिती जाणून घेता येते. ठीक आहे. जर हे गोंद कोणत्याही महिलेमध्ये दिसले भक्तांनो तर समजायचं ती महिला लाखात एक आहे. अशा महिला ज्यांच्याशी लग्न करते त्यांची भाग्य उजळते. आपल्या कुटुंबात भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते आणि जर हे प्रकारचे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर तुम्ही समजून घ्या की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयात वास करते. जरी अशी महिला, जरी भक्तांनो अशा बायका घरात पाऊल ठेवतात तरी ती सागराची स्वामी बनते. अशा समस्यापासून मुक्तता मिळते, घरात आनंद आणि आनंद कायम राहतो भक्तांनो. जो व्यक्ती, जो माणूस अशा महिलेशी, अशा बायकांशी लग्न करतो तो माणूस आपल्या आयुष्यात यशस्वी होत असतो. आपल्या भारतीय संस्कृतीत शुभ आणि अशा गोष्टींना खूप महत्त्वाचे स्थान दिले गेलेले आहे. आपले ज्योतिषशास्त्र इतके संपन्न आहे भक्तांनो की ते प्रत्येक गोष्ट मागील सर्व अर्थाबद्दल तपशिलावर स्पष्टीकरण देते. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. आपल्या शरीरावर किंवा असे काही गुण असतात, आपल्या शरीराच्या रचनेत काही अर्थ लपलेले असतात भक्तांनो. देवाने आपले भक्तांनो, देवाने प्रत्येक माणसाचे शरीर वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. रंगरूप, स्वतः विचार इत्यादी सर्व काही एकमेकांपासून वेगवेगळे बनवलेले आहेत. म्हणून मानवी शरीरावर ज्या काही खुणा आणि तीळ आहेत त्यांच्यापासून आपल्याला अनेक गोष्टी कळतात भक्तांनो.
त्याचप्रमाणे या तिळामुळे आणि गुणामुळे आपल्याला भाग्यवान महिलांबद्दल देखील माहिती मिळते. तसेच भक्तांनो, काही चिन्हे आणि तीळ असे आहेत जे जर महिलावर काही खास ठिकाणी असतील तर त्याचा थेट परिणाम त्याच्या जीवनावर आणि त्याच्या कुटुंबावर होत असतो. तर चला जाणून घेऊया भक्तांनो की भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पण भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि चॅनलवरती भक्तांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. ठीक आहे. तर भक्तांनो, मग ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशाली असतात. भक्तांनो, त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या पत्नीला काही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येवर सामना करावा लागत नाही भक्तांनो. म्हणजे ज्या महिलांच्या ओठावर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की त्यांचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात. कधी कधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वतीही देखील राहते. आणि भक्तांनो, ज्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी काही चांगले सांगितलेले तर खरे ठरते, लक्षात ठेवा. तसेच भक्तांनो, ज्या महिलांचे मनमिळाव असतात अशा महिला आयुष्यभरात सुखसोयीचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही फायदा होतो. ज्या महिलांच्या नाकाजवळ आणि कानाजवळ तीळ असते त्या त्यांच्या कुटुंबातील सर्व भाग्यवान मानल्या जातात आणि अशा महिला त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबात कधीही कोणती समस्या येत नाही. ते कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाहीत. भक्तांनो, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू असतात, स्वभावाने चांगले असतात. भक्तांनो, त्यांच्या मनात नेहमीच दान परोपकाराची भावना असते. ती स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांची चांगली देखभाल करते, काळजी घेते. भक्तांनो, ज्या घरात अशा महिला लग्न करतात त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही.
ज्या महिलांच्या नाभीभोवती किंवा तिच्या खाली तीळ असतो, अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात आणि त्यांचे घरात आगमन खूप शुभ मानले जाते. भक्तांनो, अशा महिला घरात आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात. अशा महिलांच्या घराची तिजोरी कधीही मोकळी राहत नाही. ज्या घरात ते प्रवेश करतात त्या घरात पैशाचे इतर भंडार नेहमीच भरलेले असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भक्तांनो, ज्या महिलांच्या पायावर कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते, अशा प्रकारचा आकार असलेल्या महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. अशा महिला त्यांच्या आयुष्यात खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या त्यामध्ये यश मिळवतात. भक्तांनो, ज्या महिलांचे दात तीक्ष्ण असतात अशा अनेक महिला आहेत ज्यांचे दात काट्यासारखे तीक्ष्ण असतात. अशा महिलांना कधीही पैशाची संबंधित कोणत्याही प्रश्नांना, समस्यांना सामना करावा लागत नाही भक्तांनो. किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख संपुष्टात येते. भक्तांनो, संपूर्ण घर आनंदाने, सुख समाधाने नांदत असते. ज्या महिलांच्या डोळ्याच्या बोबळाच्या कातळी तपकिरी असतात अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. भक्तांनो, अशा स्त्रिया माता कालीचे रूप आहेत. काली असे मानले जाते की ज्या घरात मातृदेवताचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेले असते आणि अशा घरातील समस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात भक्तांनो अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागत नाही. भक्तांनो, केस किती लांब आहेत त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिला त्यांचे संपूर्ण आयुष्य सर्व प्रकारचे आनंद मिळवतात. घरात सुद्धा आनंद मिळतो भक्तांनो. त्याच्यासोबत त्यांच्या जीवनसाथीच्या करिअरमध्ये सुद्धा यश मिळते. भक्तांनो, ज्या ज्या महिलांचे कान वरून लांब आणि थोडेसे रुंद असतात आणि खाली लटकवतात, अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलांचे आयुष्य खूप जास्त असते. त्यांच्या घरात आगमनाचे घरात सुखसमृद्धी राहते भक्तांनो. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोडा वेळ उभा राहिल्या, जर असं झालं तर तिच्या दुकानात गर्दी 100% होते. अनुभवलेला असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा भक्तांनो. ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा महिला त्यांचे संपूर्ण आयुष्य आनंदात घालवतात भक्तांनो. ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. तेच त्यांच्या शहाणपणाचे आणि बुद्धिमत्तेचे सर्व समस्यांना धैर्याने तोंड देतात भक्तांनो. त्यांनी कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही. अशा महिलांना आयुष्यात कधीही कोणत्याही मोठ्या आजारांचा सामना करावा लागत नाही भक्तांनो. ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या कानावरती गालावरती तीळ असतो त्या हुशारीने लक्षणे असतात. असे म्हणतात की अशा महिलांचे कुटुंब नेहमी सुख समाधानाने राहत असते, आनंदाने राहत असते. तसेच ज्या महिलांची नाभी मोठी व खोल असते त्या खूप भाग्यवान मानले जातात. ती ज्या घरात पाऊल ठेवते ती घर आनंदाने भरले जाते. ज्या स्त्रीची नाभी खूप खोल असते आणि डाव्या बाजूला वाकलेली असते अशा महिलांना धनाचे सुख आणि मुलांचे सुख लाभते. ते ज्या घरात जातात त्या घरात त्यांच्यासोबत आनंदाने समृद्धी धावून येते. त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते आणि त्यांच्यासह भक्तांना कुटुंबातील सदस्यांवर तिचा विशेष आशीर्वाद यांचा वर्षाव होतो. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळे त्यांच्या पतींना आयुष्यात यश मिळते भक्तांनो. असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एका महिलेचा हात असतो. जो कोणी अशा स्त्रीशी लग्न करतो त्यांच्यावर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहतो.
त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यात घर, वाहन इत्यादी अनेक सुखसोयी मिळतात. भक्तांनो, ज्या महिलांच्या पापण्या जड असतात त्यांना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा महिला घरात गेल्या तर भक्तांनो घरातील सर्व समस्या दूर करतात. मित्रांनो, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो अशा महिला खूप भाग्यवान असतात आणि त्यांचे जीवन खूप सोपे असते. अशा महिलांना आयुष्यात फारशा अडचणींना सामना करावा लागत नाही. भक्तांनो, जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो आयुष्यभर आनंदच आनंद घेतो. अशा महिलांच्या घरात नेहमी लक्ष्मीच कृपा असते. जर तुम्ही भक्तांनो, जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेलात तर एक गोष्ट विशेषतः लक्षात ठेवावी, ज्या मुलींशी तुम्ही लग्न करू इच्छित आहात तिच्या पायाची करंगळी म्हणजे सर्वात लहान बोट तुम्हाला पाहावे लागेल. जर ते बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. जर तुम्ही अशा स्त्रीशी लग्न केले तर तुम्हाला आयुष्यात कधीच कशाची संपत्तीची, प्रेमाची सुद्धा कमी पडणार नाही. ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात वाद असले तरी त्यांना कधीही पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या पतीला आयुष्यात नेहमी यश मिळत राहील. ज्या महिलांच्या हसण्यात गोडवा असतो त्यांचे हास्य नैसर्गिक आणि प्रसन्न वाटते. अशा महिला सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात शांती आणि समाधान टिकते. भक्तांनो, ज्या महिलांचे चालणे अत्यंत लयबद्ध आणि सौम्य असते त्या महिलांना घरासाठी शुभ मानले जाते. त्यांच्या चालण्यातून त्यांची संस्कृती, शालीनता आणि सौंदर्य प्रकट होते. ज्या महिलांचे हात मऊ आणि मजबूत असतात आणि त्यांच्या तळहातावर शंख, चक्र, कोमल अशी चिन्हे स्पष्टपणे दिसत असतात. कधी कधी फक्त ज्योतिषशास्त्रात ते ओळखू शकतात. अशा स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात. भक्तांनो, ज्या महिलांचा आवाज कोमल, मधुर आणि शांत वाटतो त्या महिलांना देवी सरस्वतीचा वास लाभलेला असतो. त्यांच्या बोलण्याने समोरच्याच्या मन जिंकले जाते. त्या महिलांना जनसेवा, समाजसेवा, दया आणि करुणेची भावना असते. अशा महिला केवळ आपल्या कुटुंबासाठी नव्हे तर समाजासाठीही आशीर्वाद ठरतात.
पण भक्तांनो, लक्षात ठेवा, हे सर्व गुण सामुद्रिक शास्त्र आणि पारंपरिक समजुतीवर आधारित आहेत. आधुनिक विज्ञान किंवा मानसशास्त्र यांचा थेट आधार नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीचे मूल्य केवळ शारीरिक वैशिष्ट्यांवरच ठरवणे आणि विचार करणे चुकीचे आहे. गळ्याभोवती गाठी सारखा उठाव व शंख चिन्ह. जर एखाद्या स्त्रीच्या गळ्याभोवती शंखसारखा उठाव असतो किंवा तिचे सौंदर्यपूर्ण गोलसेरपणा असतो, तर ती स्त्री अत्यंत नशीबवान आणि ऐश्वर्य संपन्न श्रीमंत मानली जाते. भक्तांनो, घरात सुखशांती टिकवणाऱ्या अशा स्त्रिया घरात लक्ष्मीचा वास करत असतात, लक्ष्मीच्या रूपात येत असतात भक्तांनो. तसेच कपाळावर ऊर्ध्वरेखा, ज्या स्त्रियाच्या कपाळावर उंची आणि मध्यम ऊर्ध्वरेखा स्ट्रेट व गडद रेषा असते, त्या स्त्रिया बुद्धिमान आणि नीतिमान असतात. त्यांच्या विचारामुळे पतीला आणि घराला योग्य दिशा मिळते. पायांचे तळवे गुलाबी कोमल असणे. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी सर किंवा मृदू असतात, त्या स्त्रियांना अत्यंत शुभ मानले जाते. त्या घरात देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करत असते. भक्तांनो, ज्या स्त्रियांचा आवाज गोड आणि संगीतासारखा असतो, हा आवाज नैसर्गिक असतो आणि त्यांच्या आवाजात अशी शक्ती असते की कोणाचेही मन संपन्न आणि मनशांतीने भरून येते. अशा स्त्रियांना देवी सरस्वतीचा आशीर्वाद असतो, लक्ष्मीचा वास असतो. लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी भक्तांनो. नेहमी सुवासिक राहणाऱ्या स्त्रिया, ज्या स्त्रिया नेहमी स्वच्छ, गंधमय व शुद्ध राहतात, त्यांच्या शरीरात आणि मनात सत्वगुण प्रबळ असतो. अशा स्त्रिया जिथे जातात तिथे तिथे सकारात्मक ऊर्जा पसरते. पुराणातील संदर्भानुसार देवी लक्ष्मी कशात वास करते? स्वच्छतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या बायका, ज्या स्त्रिया घर स्वच्छ ठेवतात, त्या घरात लक्ष्मी स्थिर होते. संतोषात लक्ष्मी असते. ज्या स्त्रिया थोड्या गोष्टीत समाधानी राहतात, त्यांच्यावर देवता प्रसन्न होतात. नम्रतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या स्त्रिया अहंकार शून्य आणि नम्र असतात भक्तांनो, लक्ष्मी असते त्यांच्यामध्ये, लक्षात ठेवा. जर भक्तांनो तुम्हाला हा अत्यंत चांगला आणि दैवी संदेश आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही भक्तांनो व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट लिहा. लक्ष्मी मातेच्या नावानं चांगभलं हीच कमेंटला. श्री बाळूमामा प्रसन्न.